Ajitdada यांचा मुलगा पार्थ पवार याच्यावरती पुण्यामधील कोरेगाव पार्कमध्ये असलेल्या 40 एकर जमिनीच्या गैरव्यवहार प्रकरणाचे आरोप होत आहेत. ही जमीन पूर्ण 40 एकर असून मूळतः या जमिनीची किंमत 300 कोटी अशी दाखवली गेली होती. याच जमिनीच्या गैरव्यवहार प्रकरणाचे पार्थ पवार यांच्यावरती आरोप होत आहेत. याचं कारण म्हणजे ही जमीन महारवतनाची आहे आणि ही सध्या सरकारच्या ताब्यामध्ये आहे. महारवतनाची जमीन विकता येत नाही आणि जर गरज पडली विकायची तर याबद्दल सरकारमध्ये नजराणा भरावा लागतो. या जमिनीवरती IT प्रकल्प उभा करण्यात येणार असल्याचे अर्ज करून या जमिनीच्या व्यवहारासाठी स्टॅम्प ड्युटी वाचण्याकरता उद्योग धोरणाचा वापर करण्यात आला. पार्थ पवार आणि त्यांच्या जोडीदाराने सादर केलेला अर्ज 24 तासांच्या आत मंजूर करण्यात आला आणि उद्योग धोरणाच्या नुसार यांना स्टॅम्प ड्युटी जी 300 कोटीवरती एकूण 21 कोटी रुपये एवढी होत होती ती वाचली आणि ती माफ झाली. यानंतर फक्त 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती ही जमीन खरेदी करण्यात आली. पार्थ पवार यांची भागीदारी असणाऱ्या पुण्यामधील अमेडिया कंपनी थ्रू हा व्यवहार झाल्याचं सांगितलं जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यांचा पार्टनर दिग्विजय पाटील, जे यांचे मामे भाऊ आहेत आणि माजी मंत्री राणा जगजित सिंग पाटील यांचे चुलत भाऊ आहेत. आणखीन एक विशेष लक्ष देण्याची गोष्ट म्हणजे ज्या अमेडिया कंपनीच्या थ्रू हा व्यवहार झाला आहे या अमेडिया कंपनीचं भांडवल फक्त 1 लाख रुपये आहे. त्यामुळं 1 लाख रुपये भांडवल असताना 300 कोटी रुपयांची जमीन कशी खरेदी केली यावरती रावसाहेब दानवे यांनी देखील प्रश्न विचारले आहेत. झी 24 तासच्या इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टनंतर जेव्हा ही बातमी त्यांच्या चॅनलवरती आली त्यानंतर या जमिनीचे सर्व मूळ मालक झी 24 तास यांना भेटायला गेले. ते त्यांना भेटल्यानंतर काही गोष्टींचा उलगडा झाला. या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी 20 वर्षापूर्वी अंजली तेजवानी यांच्या नावावर करून देण्यात आली होती. अंजली तेजवानी यांच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या नावावर ही पॉवर ऑफ अटर्नी आहे. अनरिव्होकेबल म्हणजे रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी असल्याचं सांगितलं जात आहे. 70 वर्षापासून ही जमीन सरकारी बायोटेक्निकल विभागाच्या ताब्यामध्ये आहे. या ठिकाणी काही प्रकल्प होणार होता म्हणून ही जमीन अधिकृत करण्यात आली होती, परंतु आत्तापर्यंत या जमिनीवरती काहीच प्रकल्प झाला नसल्यामुळे आता त्या जमिनीच्या मालकांनी ही जमीन वापस मागण्यास सुरुवात केली आहे. 40 एकर जमीन, 300 कोटीचा व्यवहार, 24 तासाच्या आत IT प्रकल्पाला मंजुरी, 21 कोटीची स्टॅम्प ड्युटी माफ. झालेल्या व्यवहारामध्ये चेक, NEFT असले काहीच पुरावे नाही. पुण्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा सर्व व्यवहार बेकायदेशीर आहे. या सर्व व्यवहारामध्ये संबंधित सर्व व्यक्तींवरती कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. या सर्व गोष्टींमुळे पार्थ पवार यांच्यावरती आरोप केले जात आहेत, पण पार्थ पवार यांचं म्हणणं आहे की मी कोणताही गैरव्यवहार किंवा घोटाळा केलेला नाही.